जर आपलं शेअर मार्केट मित्रांनो चोवीस तास जर सुरू राहिलं तर तुम्हाला आवडेल का? जसं क्रिप्टो ट्रेडिंग चोवीस तास चालू असते तसं चोवीस तास लिटरली सुरू राहिलं तर तुम्हाला आवडेल का? मला प्रत्येकाचे कमेंट्स या विषयावरती मला समजायचे आहे, तुमचं काय म्हणणं आहे यावरती मला प्रत्येकाने कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. व्हिडिओला लाईक केलं नाही केलं तरी चालेल, पण कमेंट जरूर टाका या विषयावरती. प्रत्येकाचं मत महत्वाचं आहे. ओके, कारण का मी हा प्रश्न विचारतो तुम्हाला मित्रांनो, न्यूज अशी आलेली आहे की अमेरिकन मार्केट्समध्ये नॅसडॅकमध्ये दोन हजार सव्वीस मध्ये approximately maybe twenty four hours trading सुरू होईल. आणि ह्याच्या पूर्वी आपल्या एक्सचेंजेसला घेऊन पार्श्वभूमी काय झालेली होती दोन हजार चोवीस मध्ये हे पण मला तुम्हाला व्हिडिओमध्ये डिस्कस करायचंच आहे. कारण आज हा प्रश्न वन ऑफ the कट्टर फॉलोअर्सने विचारलेला आहे, तो काय प्रश्न आहे तो पण बघून घेऊया आणि इतर लोकांचे कमेंट्स ही आहे ते पण आपण व्हिडिओच्या लास्ट हाफ मध्ये पण घेऊया. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल, कॉन्टेंट आवडत असेल, लाईक जरूर करा, कमेंट द्यायला पण विसरू नका आणि जास्तीत जास्त मराठी माणसांबरोबर आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केट मधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअप टीमला पाठवा. एक चोवीस तास वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऍडिशनली महत्वाची इन्फॉर्मेशन, मार्केट रिलेटेड अपडेटसाठी आपण टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनल पण मस्ट जॉईन आहे. स्पेशली जर तुम्हाला म्युच्युअल फंडच्या मार्फत तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट किंवा स्वतःची एक मोठी संपत्ती क्रिएट करायची असेल तर डेफिनेटली जॉईन करा टेलिग्राम चॅनलमध्ये. माझी येणारी बॅच एक सहा एप्रिलला येत आहे. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया, समजून घेऊया, शिकून घेऊया की हा जो प्रश्न आलेला आहे तो एक्झॅक्टली याचं उत्तर काय. म्हणजे प्रश्न काय आहे, कोणी विचारलाय ते पहिले मी दाखवतो तुम्हाला. सो प्रश्न आलेला आहे by Prasad Kulkarni. Alright, I have heard Nasdaq is going to trade for twenty four hours to attract more investors. So why can't SEBI and N S E work in in evening session at least on weekdays? Okay, दोन प्रश्न आहे, पण त्यामधलं पहिली गोष्ट जर आपण बघायला गेलो, न्यूज काय आलेली आहे ती आपण बघून घेऊया. Nasdaq to launch twenty four hours trading in equities. Okay, चोवीस तास trading in equities, not just futures, हा इक्विटीज पूर्ण चोवीस तासांचं मार्केट सुरू राहणार आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की सेकंड हाफ मध्ये, ओके, सध्या त्यांची प्लॅनिंग चालू आहे, अप्रुव्हल्स आणि अलाइनमेंट इंडस्ट्री इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हायडर्स आणि ते सगळे चालू आहे आणि हे सगळं प्लॅन ते दोन हजार सव्वीसच्या सेकंड हाफ मध्ये लॉन्च करणार आहे. म्हणजे अजूनही अप्रॉक्सिमेटली दीड वर्ष आहे. आणि जर नॅसडॅक सारखे एक्सचेंज जर करू शकतं, साहजिक आहे मला वाटतं त्यानंतर most of the exchanges follow करणार या गोष्टी करायला. ऑलराईट, आता ह्याच्यावरची पार्श्वभूमी काय ते पण मी तुम्हाला पटकन सांगतो की आपल्या मार्केट्समध्ये पण आपल्या एनएससीनी अप्लाय केलेलं होतं, बीएसईनी पण अप्लाय केलेलं होतं, पण सेबीनी ते प्रपोजल जे होतं ते रिजेक्ट केलेलं होतं, कारण त्यांना पाहिजे जसा फीडबॅक मिळाला नव्हता. ह्यांचं प्रपोजल काय होतं ऍक्च्युली की फक्त फ्युचर्सना ट्रेड करवा करायला द्यायचं कधी, okay, eleven fifty five P M and is cash payment till five P M. So normally ते म्हणत मार्केट साडेपाच वरनं पाच वाजेपर्यंत क्लोज होऊन दे कॅश मार्केट, आणि अकरा पंचावन्न पर्यंत एनएससी किंवा आपलं फ्युचर्स मार्केट जे आहे ते क्लोज होऊन दे, असं त्याचं प्रपोजल होतं. आणि अशा प्रकारे add another session of six P M to nine P M to trade index futures option futures असं त्यांचं प्रपोजल होतं. पण हे सेबीनी टोटली हे प्रपोजल खारिज केलं, कारण त्यांना वाटलं की एकतर ब्रोकर्स रेडी नाही आहेत बरेचसे, कारण परत मॅनपॉवरही लागणार, राईट. साडेतीन नंतर जे लोक ऑफिस सोडून जायचे त्या लोकांना परत मॅनपॉवर आणि इतर गोष्टी लागणारच आहे रात्रभर करायला. पण ह्या सगळ्या गोष्टी डाऊन the line मला वाटतं ना, आपली ही दिशा जी आहे ना, जर नॅसडॅकनी जर हे पाऊल घेतलं ट्वेंटी फोर आवर्स ट्रेडिंगचं, तर एनएससी बीएसई परत सेबीकडे मला वाटतं घेऊन जातील हे प्रपोजल. आणि मला वाटत नाही तेव्हा सेबीला नाकारायला लागेल, कारण ह्यांचं दोन हजार सव्वीसचा प्लॅन आहे, ही न्यूज ह्यांनाही कळलेली असणार आहे. सो हे पण आतल्या आत ह्या गोष्टी करायला सुरू होणार. कसा आहे विचार, एक दिशेने माझा जर विचार विचारला, एक दिशेने विचार करायला गेलो, आपण जेव्हा बँकेमध्ये पैसे ठेवतो, राईट, बँकेमध्ये पैसे ठेवल्यावरती आपण कधीही ट्वेंटी फोर आवर्स मध्ये आपण पैसे विड्रॉ करू शकतो, राईट. पण स्टॉक मार्केटमध्ये आपण कधी पण इन्स्टंटली पैसे विड्रॉ करू शकतो का? मार्केट साडेतीन नंतर बंद झालं, कसा पैसा विड्रॉ करणार? नाही करू शकत. ऍज ऑफ नाव बरेचसे ब्रोकर्स इन्स्टंट पेआउट देतात आहे, विदिन ट्वेंटी फोर आवर्स काही इन्स्टंट सेल केले गेले पण पेआउट देतात आहे. पण साडेतीन नंतर मार्केट बंदच झालं तर रात्रीचा पेआउट कसा मारणार? ओके, सो त्या दृष्टिकोनाने मला वाटतं at some point of time, okay, personally मला वाटतंय की मार्केटचे आवर्स एक्सटेंड झाले पाहिजे, कारण जर कोणाला कधीही पैसा विड्रॉ करायचा असेल मार्केटमध्ये आणि फ्युचरमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरही तसं असणार की सेल केलं, इन्स्टंट सेटलमेंट, सेटलमेंट झाल्यावरती इन्स्टंटली तुम्ही पैसा विड्रॉ करू शकता तुमच्या अकाउंटमध्ये. अशी सिस्टम लवकरात लवकर यायला सुरू होणार आहे. कारण आधीचे सिस्टम जर बघायला गेलो, सेल केल्यावरती T plus two days, T plus three days नंतर आपल्याकडे पैसा यायचा. पण आजच्या तारखेला आज सेल करा, उद्या विड्रॉ मारू शकतो. पण हळूहळू मला वाटतं आज सेल करा, आज पण विड्रॉ करू शकतो. अशी सिस्टम हळूहळू इन्स्टंट सेटलमेंटच्या हिशोबाने कधी ना कधी येणार आहे. सो हे चांगली गोष्ट आहे ऍक्च्युली जर ट्वेंटी फोर आवर्सच्या हिशोबाने आलं, कारण क्रिप्टो जे मी बघतोय, क्रिप्टो ट्रेडिंग आणि सध्या मी करतोय असं टाइमपाससाठी, थोडंसं चिल्लर पैसे आपल्या पॉकेटमध्ये आले तर आणि प्लस कधी नवीन गोष्ट शिकायलाही मिळते. सो त्याप्रमाणे ट्वेंटी फोर आवर्स चालू आहे. याच्यामध्ये तेच आहे, पैसा टाका, विड्रॉ इन्स्टंट करा, इन्स्टंट परत टाका, परत विड्रॉ करा, चोवीस तास आपल्या एटीएम मशीन सारख्या गोष्टी चालू आहे. सो डेफिनेटली हे इतर मार्केट्सला कम्पीट करण्याच्या हिशोबाने पण क्रिप्टो ऍज अन ऍसेट आणि इतर मार्केट्सला पण कम्पीट करण्याच्या हिशोबाने पण मला वाटतं लवकरात लवकर इक्विटी मार्केटची आणि ह्या गोष्टी कधी ना कधी ट्वेंटी फोर आवर्स येतील. पण तुमचं काय मत आहे मला समजून घ्यायचं. ओके, इतर लोकांची कमेंट्स पण काय आले ते पण आपण डेफिनेटली बघून घेऊया. सो नेक्स्ट आहे अनिल जगडेंचा कमेंट आहे, भरोसाच नाही आहे मार्केट वर आता कुठेही, दररोज लॉस मुळे मार्केट बाय बाय करायची वेळ आलेली आहे, किंवा फोरेक्स मध्ये शिफ्ट व्हायला पाहिजे का? ओके, सो पहिली गोष्ट तर शेअर मार्केट शेअर मार्केट आहे. ऑलराईट, सेकंड गोष्ट मी तुम्हाला सांगतो, फोरेक्स ट्रेडिंग इंडियामध्ये कुठल्याही ब्रोकरच्या मार्फत एक्सेप्ट फॉर जे एक्सचेंज रजिस्टर्ड ब्रोकर्स आहेत, सॉरी जे सेबी रजिस्टर्ड ब्रोकर्स आहेत यांच्या थ्रूज आपण फोरेक्स करू शकतो. याच्या व्यतिरिक्त तुम्ही इतर कुठल्याही बाहेरच्या ब्रोकरमध्ये तुम्ही फोरेक्स करत असाल तर ते आरबीआय रुल्स अँड रेग्युलेशनच्या प्रमाणे इलिगल आहे. इलिगल गोष्टी करायच्या आहेत का? नाही ना, तर फोरेक्स ट्रेडिंग करू ना. क्रिप्टो अनरेग्युलेटेड आहे, क्रिप्टोमध्ये एखाद्या तुम्ही विचार करू शकतात, पण फोरेक्स टोटली इलिगल आहे, लक्षात ठेवा, अलाउड नाहीये. करायचं असेल तर इंडियन ब्रोकरच्या थ्रू करा. आणि as far as market goes, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बाय बाय कधी ज्या दिवशी तुम्ही क्विट कराल ना मार्केट, त्या दिवशी तुम्ही रक्ताचे अश्रू रडणार, कारण त्याच दिवशी मार्केट तिकडनं रिव्हर्सल म्हणून अशी तेजी देणार आणि तुमच्या म्हातारपणी तुम्ही म्हणणार ऑलराईट अनिलजी, काश मी क्विट नाही केलं असतं. मी तर म्हणेन दहा टक्के सेव्हिंग्स, ओके, तुमची समजा तुम्ही शंभर रुपये सेव्हिंग करत असाल, ऍटलीस्ट दहा टक्के सेव्हिंग तरी तुम्ही प्लीज शेअर मार्केटमध्ये सोडा आणि त्याला बघू नका ना, त्याला इन्व्हेस्टमेंटच्या मोडमध्ये जावा, ट्रेडिंग करू नका, इन्व्हेस्टमेंटच्या मोडमध्ये जावा. ऑलराईट, हे नाही जमत असं म्युच्युअल फंडमध्ये जावा, पण equity market as an asset class प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असलाच पाहिजे. प्युअरली ट्रेडिंग करून डिफिकल्ट होणार आहे करिअर बनवायला. ललित इंगळे, ललित इंगळेंचा क्वेश्चन आहे, sir if intraday we purchase at three P M in huge quantity and there is no purchaser at three thirty, then what will happen? Okay, in other ते म्हणतात शॉर्ट, समजा क्वांटिटी शॉर्ट झाली तर काय? खूप सुंदर क्वेश्चन आहे. जर समजा तुम्ही तुमचा शॉर्ट पोझिशन तुम्हाला कव्हर करता नाही आली, let's say stock सर्किटला लागलाय किंवा what ever x Y समोर सेलर नाही भेटला, what ever reason, किंवा तुम्ही विसरलात स्क्वेअर ऑफ करायला, तर त्या काय होतं की नेक्स्ट डेला तुमचा स्टॉक ऑक्शनला जातो आणि मॅक्सिमम तो ऑक्शनची पेनल्टी आहे upper circuit of twenty percent आणि प्लस काहीतरी वन काहीतरी पर्सेंटेज चार्ज आहे त्यांचा. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही जर स्क्वेअर ऑफ करायला विसरलात तर नेक्स्ट डेला स्टॉक ऑक्शनला जाईल आणि मॅक्सिमम पेनल्टी तुमची टोटल जी अमाऊंट आहे त्याची maximum up to twenty percent पर्यंत लागू शकते. ऑलराईट, सो डिपेंड्स, कधी कधी may be one two percent, कधी कधी थ्री पर्सेंट, पण प्रॉफिट झाला समजा काय करायला उद्या मार्केट गॅप डाऊन झालं तरी पण तुम्हाला तो प्रॉफिट मिळणार नाही, तो इन्व्हेस्टर प्रोटेक्शन फंड मध्ये जातो, तुम्हाला फक्त तुमची मुद्दल आहे ती मिळून जाईल समजा जर नशिबाने तो स्टॉक तुमच्या गॅप डाऊनच्या दिशेने आला तर. ऑलराईट, हा आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर.
सन स्टॉक वन नाईन्टी थ्री विचारतात, निफ्टी सोमवारच्या एक्सपायरी मध्ये पैसा कमवता येईल हे खरं आहे, जरी असलं तरी ऑप्शन प्रीमियम जास्त किमतीवर असतील आणि म्हणूनच रिस्क जास्त जास्त रिवॉर्ड ही जास्त. ऑफकोर्स हेच तर हे हेच तर एनएसई ला करायचं आहे ना, की कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आता बऱ्याचशा देशांमध्ये ऍक्च्युली सोमवारची एक्सपायरी आहे आणि शनिवार रविवारचे जे घडामोडी होतात, मेनली शनिवार रविवार कसले घडामोडी होतात, पॉलिटिकल घडामोडी होतात. ओके, मला नाही वाटत कोणती कंपनी रिझल्ट आणि अनाऊन्स करते, मेनली झाले तर पॉलिटिकल जिओ पॉलिटिकल घडामोडी, युद्ध पण व्हायचं शनिवार संडे बघतात, काय बोलायचं आता. सो त्यामुळे त्या अनसर्टनिटीला कॅप्चर करण्यासाठी सोमवारी समजा समजा काहीतरी झालं मोठं, ट्रम्प तात्याने काहीतरी विचित्र स्टेटमेंट दिलं, ऑलराईट, किंवा पॉझिटिव्ह स्टेटमेंट दिलं, सोमवारी मार्केटनी one even one to two percent one percent जरी गॅप अप केलं ना, प्रीमियम ऑलरेडी कमी घटलेली असणार आहे आणि तोच प्रीमियम सोमवारी दिवशी डबल ट्रिपल येऊ शकतो, किंवा अदर वे राऊंड तोच प्रीमियम चटकन दहा टक्क्यापर्यंत पण म्हणजे ऑलमोस्ट शंभरचे दहा रुपये पण होऊ शकतात. सो ही व्हॉलेटिलिटी खेळण्यासाठी एक्सचेंजनी छानपैकी ही मला तर वाटतं एकदम मास्टर स्ट्रोक लावलेला आहे, जिकडे शुक्रवारी पण व्हॉल्यूम येईल आणि सोमवारी पण व्हॉल्यूम येईल आणि परत ही एक्सपायरी बीएसई एक्सपायरीची आधी ठेवलेली आहे. सो लोक पण बाय डिफॉल्ट मे बी गुरुवार, शुक्रवार, शनिवार एनएसई ची एक्सपायरी खेळतील. सो मला वाटतं हे लॉजिक आहे. तुम्हाला काय वाटतं, सोमवारी मंडेची एक्सपायरी जी आता सुरू होणार आहे निफ्टीची, त्याच्यावर तुमचं मत काय? जसं आज सनस्टॉकने मांडलं, तुम्ही पण कृपा करून मांडावे. संजीव शेट्टी म्हणतात, Mahesh agree with your view, I feel Nifty will reverse again in two days, we will see Nifty below बावीस हजार, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रिव्हियस लो ऑफ बावीस eighty three was not firm support, तो टेम्पररी आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सनी काही दिवस शांत बसावं आणि कुठल्याही सेक्टरमध्ये बॉटम फिशिंग करायची जोखीम न घेणं चांगले. बॉटम फिशिंग करताना एफ आय च्या गळ्याला तुमची सुरमई हलवा, नाहीतर बोंबील होईल. ओके, जय महाराष्ट्र. छान कमेंट दिलेला आहे. ऑफकोर्स होऊ शकतं, ऑलराईट, पण जे फिक्स कॅपिटलने काम करतात त्यांच्यासाठी ह्या मला वाटतं कमेंट एकदम व्हॅलिड आहे. ऑलराईट, पण जर तुम्ही सिप कॅपिटलनी काम करता, जसं मी माझा पतपेढी पोर्टफोलिओ चालवतोय आणि तुम्हालाही प्रोत्साहित करतो की मार्केटमध्ये दररोज पैसा लावा, महिन्याला नाही दररोज पैसा लावा, तर तुम्हाला ह्या गोष्टींची टेन्शन नाही. मार्केट एवढं डिस्काउंटमध्ये मिळते ना तुम्हाला, तर दर दिवशी दाबून बाईंग करायचं. मला आज पण बाईंग करायचंय, व्हिडिओ हा रेकॉर्ड केल्यावरती बाईंग करायला मी सुरू करणार आहे. स्वप्नील सुरळेकरचा क्वेश्चन आहे, टॉप पासून कोणता शेअर कमीत कमी पडलाय हे कसं शोधायचं? ऑलराईट, इंटरेस्टिंग आहे. आहे का टूल्स कुठले, कोणाला माहिती आहे का टॉप पासून कसे पडलेले शेअर शोधायचे? कारण फिफ्टी टू वीक लोचे तर शेअर मनी कंट्रोल वरती दिसतात, money control fifty two week low तुम्ही बघू शकतात. ऑलराईट, पण otherwise one of the way Swapnil मी तुम्हाला सांगू शकतो, एक फिल्टर लावा ना, सिम्पलचा एक फिल्टर लावा चार्टिंग डॉट कॉम वरती जाऊन, चार्टिंग डॉट कॉम वरती जाऊन टाका की जे पण स्कॅन्स आहेत, ओके, परत तुम्ही जस्ट दाखवतो ज्यांना माहिती नसेल तर चार्टिंग डॉट कॉम वरती जायचं, ऑलराईट, क्रिएट स्क्रीन करायचं. क्रिएट स्क्रीन केल्यावरती आपण इथे टाका की एक की close okay is greater than or equal to simple moving average two hundred. हे एकदा तुम्ही टाकल्यावरती ऑलराईट, तुम्ही हे रन क्वेरी केला तर तुमच्याकडे ते सेट ऑफ स्टॉक्स येतील. हे सगळे स्टॉक्स तेजीमधले स्टॉक्स आहेत, म्हणजे मार्केट पडून सुद्धा एवढं जर वरती आहे तर चांगली गोष्ट. फर्दर ह्याच्यामध्ये अजून एक तुम्ही पॅरामीटर घालू शकता, तो आहे म्हणजे मार्केट कॅप. कारण कसं आहे की मार्केट कॅप टाकल्यामुळे तुम्हाला जो स्पेसिफिक एक लाख कोटीच्या वरचेच मला पाहिजे, market cap is greater than, मी म्हणेन की एक लाख कोटी तर इथे वन लॅक टाकणार. सो मला लार्ज कॅप कंपनी करतील, ultra large cap company company करतील जे मार्केटमध्ये तेजीमध्ये आहेत. ऑलराईट, सो अशा प्रकारे ह्या सिम्पल फिल्टर लावला तुम्हाला आयडिया येऊन जाईल कुठले स्टॉक्स जास्त कमी पडले. ओके, दुसरं अजून काय रेडीमेड फिल्टर असेल प्लीज कमेंटमध्ये टाका, मलाही कळवून दे जर कुठल्या वेबसाईट सांगत असेल अशी गोष्ट तर. ऑलराईट, नेक्स्ट क्वेश्चन आहे, छान क्वेश्चन आहे आज, बरेच छान क्वेश्चन आले, सगळ्यांचे छानच क्वेश्चन आले. ऑलराईट, नमस्कार सर, माझे साडे पंधरा लाख म्युच्युअल फंड मध्ये गुंतवलेलं असून माझा portfolio eight point two down आहे. माझ्या पोर्टफोलिओमध्ये सत्तर टक्के लार्ज कॅप, पंचवीस मिड कॅप आणि पाच टक्के आहे. परफेक्ट, छान पोर्टफोलिओ आहे. पण चेतन तुमचं वय काय? ओके, कारण नॉर्मली कसं असतं की म्युच्युअल फंड मध्ये आपण ना तुमचं हेवी तुम्ही लार्ज कॅप वरती आहात, पण जर तुमचं वय तरुण असाल, अज्युम करतो मी तुम्ही तिशीत आणि असाल, तर नॉर्मली थंब रूल काय असतं माहितीये का, शंभर वजा तुमचं एज. सो समजा तुम्ही तुम्ही थर्टीज मध्ये असाल, शंभर वजा मायनस थर्टी, तुम्ही तुमचे सत्तर टक्के तुमचा पैसा इक्विटीमध्ये असला पाहिजे. त्या सत्तर टक्क्यामधला पैसा पण सत्तर टक्के पैसा हे मेनली अग्रेसिव्ह फंड्समध्ये आयडली असला पाहिजे. पण मे बी तुमची काहीतरी प्लॅनिंग असेल सेफ्टीच्या हिशोबाने तरी काही प्रॉब्लेम नाहीये. पण म्युच्युअल फंड किती टक्के डाऊन जाऊन देत, एव्हरेजिंगचा दम ठेवावा. मे बी I hope तुम्ही वन शॉट पैसा टाकलेला नाहीये. एव्हरेजिंग म्हणजे सिपचा आणि लमसमची तुम्ही ऑप्शन दिलेले आहेत, सो डेफिनेटली तुम्ही करा. ऑलराईट, नेक्स्ट आहे मिस्टर कलाकार, डब्ल्यू बनवेल बहुधा, म्हणजे डबल बॉटम बनवेल बहुधा. I am negative on inflation data. आज इन्फ्लेशन डेटा येतोय, ओके, मे बी आलेलाही असेल जेव्हा व्हिडिओ रिलीज केलेला असणार तेव्हा मी पण डिस्कस करूया त्याच्यावरती. तर येऊ शकतो येऊ शकतो ड्यू टू ट्रम्प टेरिफ नाटक आणि Russia strike back and Ukraine, क्रुसो crude oil पण बघावं लागेल. ओके, सो छान पॉईंट दिले. क्रूड ऑइल बघा, इन्फ्लेशन डेटा बघा आणि ट्रम्प टेरिफचं नाटक बघा. या तीन गोष्टी तलवार आहेत मार्केटच्या वरती आणि त्यामुळे त्यांना वाटतं जास्त मार्केट निगेटिव्ह जाऊ शकतो. कमेंट छान केलेलं आहे, प्रश्न नाहीये, एकदम लॉजिकल कमेंट आहे. विवा मार्ट, विवा सर जास्त पडला असेल तर एव्हरेज करायची, थोडा पडला असेल तर करायचं, त्यावर सांगा.
सुंदर क्वेश्चन आहे. मी याच्यावरती बरेचदा भाषण केलेलं आहे, ऑलराईट, वक्तव्य केलेलं आहे, ऑलराईट, की माझ्या पतपेढी पोर्टफोलिओमध्ये जो शेअर सर्वात कमी पडतो किंवा फॉर that matter जो शेअर डे हाय, जो शेअर आजच्या दिवशीसाठी हायेस्ट ज्यांनी पर्सेंटेज गेन दिलेला आहे या दोघांपैकी मेनली, पण त्याच्यामधला पहिला जो फोकस आहे, जो शेअर कमीत कमी पडलेला आहे माझ्या पोर्टफोलिओमध्ये मेनली त्याच्यामध्ये मी एव्हरेजिंग करायचा प्रश्न करतो. जो शेअर जास्त पडलेला आहे त्याला मी टच पण करत नाही, त्याला पडायचं तेवढं पडून द्यावं, जेवढं जायचं तेवढं जाऊन दे, काही टेन्शन नाही. पण माझ्या पतपेढी पोर्टफोलिओमध्ये कमीत कमी पडलेला शेअर त्याच्यामध्ये मी एव्हरेजिंग करायचा प्रयत्न करतो. इव्हन समटाइम्स प्रॉफिटेबल शेअरमध्ये पण अपवर्ड एव्हरेजिंग करायचा प्रयत्न करतो, म्हणून माझं पोर्टफोलिओ जरा टिकून आहे असं मला वाटतंय. Okay, Kuldeep Chougale five five seven five five seven आकडा काय स्पेशल आहे का? काय गाडीचा नंबर आहे तुमचा? इंटरेस्टिंग, मला आवडला आकडा. सर माझ्याकडे एक लाख रुपये आहेत तर मी स्टॉक्स मध्ये इन्व्हेस्ट करू की ईटीएफ मध्ये करू की म्युच्युअल फंड मध्ये करू? लमसम साठी विचारत आहे मी, प्लीज गाईड. आणि हीच वेळ आहे की इन्व्हेस्ट करायची आणि अजून थोडे थांबून एक लाख डायव्हर्सिफाईड करून. ओके, आता इंटरेस्टिंग आहे बघा. पहिली गोष्ट तर तुमची रिस्क प्रोफाईल काय हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्ही रिस्क, कारण मला ह्याच्यावर तुमचं एज माहिती नाहीये, ऑलराईट, तुमचं जॉब प्रोफेशन माहिती नाहीये, सो बऱ्याचशा गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी घेऊन आपण या गोष्टी डिस्कस करायच्या असतात, ऑलराईट. सो पण एक जनरल व्ह्यू, एक जेनरिक व्ह्यू म्हणून सगळ्यांना एक सांगतो मित्रांनो, ऑलराईट, स्टॉक्स मध्ये पण इन्व्हेस्टिंग असली पाहिजे तुमची, म्युच्युअल फंड्स मध्ये पण तुमची इन्व्हेस्टिंग असली पाहिजे. दोन्ही पण ऍसेट क्लास तुम्हाला कव्हर करणं खूपच गरजेचं आहे, ऑलराईट. आणि परत सांगतो, वन शॉट पेमेंट टाकू नका मार्केटमध्ये, वन शॉट टाकू नका. जर तुमच्याकडे शिफ्ट करायची कॅपॅसिटी नसेल तर ते जो पण अमाऊंट आहे, सो इन this केस एक लाख म्हणतात तर एक लाख रुपये मी बँकेत ठेवेन, महिन्याचा सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन लावून घेईन. ओके, let's say मी म्हणेन की एक लाखावरती मला सात साडेसात हजार व्याज येईल. ओके, जर ज्येष्ठ नागरिकात ठेवलं तर चांगल्या बँकेतच ठेवा, साडेसात हजार भागिले बारा म्हणजे सरासरी एक पाचशे सहाशे रुपये मला मिळतील, बरोबर ना? ट्वेल्व पाचशे सहाशे मला मिळतील. ते पाचशे सहाशे आहेत ना, तुम्ही ते इन्व्हेस्ट करा. ओके, पण वन शॉट प्लीज करायचा प्रयत्न करू नका, कोणीही करू नका. मोठी अजून ते मार्केटचा तो लेवल आलेला नाहीये की वन शॉट टाकून डोळे बंद करून बसावं. तो लेवल आला की मी सांगेन की माझे मी डिस्ट्रेस फंड जो मी साईडला ठेवलेला आहे, क्रॅश फंड, तो क्रॅश फंडचा पैसा जेव्हा मी मार्केटमध्ये लावेन ना तेव्हा मी तुम्हाला सांगेनच, तर तेव्हा तुम्ही तुमचे ऍक्शन घेऊ शकता. पण सध्या तरी कृपया करून चिटूक पुटूक चिटूक पुटूक, one run one run one run one run, बस एवढंच आपण आपल्या पतपेढी पोर्टफोलिओ किंवा तुमच्या पोर्टफोलिओ मध्ये तुम्ही ऍड करत बसा.
Prakash Gurav sir, option trade मध्ये किती इन्कम झाल्यानंतर टॅक्स लागतो, प्लीज रिप्लाय. तुमचा जो ऑप्शनचा आहे ना, याचा बिझनेस इन्कम म्हणून क्लासिफाय झालेला असतो. ओके प्रकाश, सो जर आता ह्या वर्षीप्रमाणे साडेसात लाखाच्या वरती, साडेसात नाही वाढलं ना अजून दहा लाख केलं ना काहीतरी, जरा नीट चेक करा, मी मागेच व्हिडिओ बघितला पण विसरलो समवॉट, पण साडेसात लाखाच्या वरती जो काय असेल टॅक्स स्लॅबच्या वरतीच आपल्याला टॅक्स लागतो. ओके, जर तुम्ही त्याला बिझनेस इन्कम क्लासिफाय केलेलं असेल आणि प्लस तुमचे इतरही इन्कम असतील, तर तुम्ही सॅलरी असेल ते असेल ते सगळं त्यामध्ये क्लब होतं, लक्षात ठेवा. ऑलराईट, रिअल इस्टेट इन्कम आणि सगळं क्लब होतो. सो तुमच्या टॅक्स स्लॅब प्रमाणे लागणार. जर तुम्ही ऑलरेडी टॅक्सेबल मध्ये असाल आणि तुम्हाला हजार रुपयाचा प्रॉफिट झालेला असेल तर त्यावरती तुम्हाला थर्टी पर्सेंट टॅक्स म्हणजे तीनशे रुपये भरायला लागेल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे सुहासी पारकरचा. दादा मला हे सांग की जेव्हा निफ्टी ह्या सव्वीस हजारच्या ह्या लेवलला गेला तेव्हा सुद्धा डीआय बाय करत होते. ओके, आणि एफ I नी सेलिंग चालू केली, बरोबर. एफ I ला व्हॅल्युएशन स्ट्रेच वाटले म्हणूनच त्यांनी सेल करायला सुरू केली. एफ I नी सेल करून निफ्टी सव्वीस एकवीस वरती एकवीस बावीस ला आणलं. ओके ठीक आहे. डीआय मात्र सव्वीस पासून आजही बाईंग करत आहे. एका अर्थाने डीआयएस बाय करून एफ I ला प्रॉफिटेबल एक्झिट देत आहेत का? ओके, क्वेश्चन असा विचारत होते. डीआयएस ला व्हॅल्युएशन स्ट्रेच आहेत हे कधीच वाटले नाही का? याचं दोघांचे दोघांचेही मिलीभगत आहे का असा संशय यायला लागतोय आणि यात रिटेल भरडला जातोय. ह्यावरती प्लीज रिप्लाय करा. खूप लाईक सुहासी सुहासीजीने खूपच इंटरेस्टिंग क्वेश्चन विचारलेला आहे. मी पण कधी या अँगलमध्ये विचार नाही केला, पण मी तुम्हाला डीआयएस एक सांगतो. डीआयएस म्हणजे कोण? डीआयएस म्हणजे आपले लोकल कंपनीज, ओके, मोठे मोठे कॉर्पोरेट्स, मोठे मोठे ट्रस्ट, हे टाटा ट्रस्ट आणि असे असते ना मोठे मोठे ट्रस्ट, आणि म्युच्युअल फंड्स. म्युच्युअल फंड्स मध्ये पैसा कोण लावतोय? सामान्य व्यक्ती लावतोय. पाचशे हजार पाचशे हजार सिप, आणि ह्या सिपचा इन्फ्लो सेबीच्या मॅन्डेट प्रमाणे म्युच्युअल फंड वाल्यांना टाकायलाच लागतो. काही काही फंड मध्ये ninety eight point five percent इन्व्हेस्टेडच राहायला लागतं. मार्केट कंडिशन काही असेल, सिप आली तुम्हाला लावायचा पैसा, सिप आली पैसा लावायचा, तुम्ही कॅशमध्ये ठेवू शकत नाही. काय काय फंडमध्ये fourteen fifteen percent cash level आहे, पण मला वाटतं कुठल्याही फंडमध्ये वीस टक्क्यापेक्षा पूर्ण हंड्रेड पर्सेंट कॅशमध्ये कोणताही म्युच्युअल फंड येऊ शकत नाही. सो सिन्स कंटिन्युअसली सिप येते, कारण ह्यांच्याकडून पैसे कुठून येणार आहे म्युच्युअल फंड वाल्यांना, because आपण पैसे देतोय. सिन्स कंटिन्युअसली सिप येते म्हणून म्युच्युअल फंडला बाईंग करणं गरजेचंच आहे. आणि काही काही म्युच्युअल फंड असे पण असतात की ज्यांना जर वाटलं की आपण व्हॅल्युएशन स्ट्रेच आहे तर ते ऍक्च्युली सिप घेणं पण बंद करतात, नवीन इन्व्हेस्टमेंट घेणं बंद करतात. सो म्हणून डीआयएस ना काय बोलणं काय उपयोग नाहीये, कारण शेवटी पैसा आपणच देतोय त्यांना, राईट? रिटेलच देतोय पैसा किंवा मोठे लोक जे एच एन I ते पैसे देत आहे. सो आपण बोलू शकत नाही. आणि प्लस सव्वीस हजारचा निफ्टी करंट मार्केट प्राइस, जेव्हा सव्वीस हजार निफ्टी होतं ते करंट म्हणजे इव्हन राईट नाव ऑल्सो किंवा तेव्हा पण जर आपण लॉंग टर्मच्या हिशोबाने बघतोय का म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटला, जर आपली अपेक्षा असेल की इंडिया पे पैसा लगा दो, कारण भारत ही महासत्ता बनणार आहे, निफ्टी एक लाख दोन लाख दहा लाख कुठे जाईल काय माहिती. सो जेव्हा आपण हा कमेंट जर तुम्ही स्क्रीनशॉट करून फ्रेम करून ठेवा आणि दहा वीस वर्षानंतर हाच कमेंट तुम्ही विचार वाचा तुम्ही. तर मी कधी कधी माझे पूर्वीचे कॉन्ट्रॅक्ट नोट बघतो, अरे यार टाटा मोटर सारखा शेअर मला चौतीस रुपयाला मिळालेला होता एक दोन हजार आठ मध्ये. कोविडच्या काळात दोन हजार वीस मध्ये टाटा मोटरचा शेअर सहासष्ट रुपयाला होता. ते सगळे स्क्रीनशॉट माझ्याकडे बघून मला दुःख होतं. सो म्हणून माझ्या मते मार्केटमध्ये जर एक्स्ट्रा पैसा असेल म्युच्युअल फंड बेस्ट आहे, पैसा लावत राहायचा. ऑलराईट. आणि आणि हे डीआय लोक, एफ आय लोक आहेत ना, ऍक्च्युली हे जसं बघायला गेलं उलट चढत्या मार्केटमध्ये पण अजून बाईंग करणार. आता एफ I D I सगळी बाईंग केलेली आहे, पण चढत्या मार्केटमध्ये पण हे लोक बाईंग करत सुटतात. सो त्यामुळे आयडियली हे मोमेंटम इन्व्हेस्टर असतात, निघताना पण फास्ट निघणार, वर जाताना मार्केटमध्ये फटाफट ऍड करणार. So in a ways good actually. आठ लाख कोटीची काहीतरी सेलिंग मागच्या वर्षभरात नऊ लाख कोटीची ऑलमोस्ट सेलिंग झालेली आहे. अजून किती सेलिंग करणार आहे लोक, करून कोण राहिला का त्यांच्याकडे? ओके, सो त्यामुळे मला वाटत नाही जस्ट अ व्हॅल्युएशन गेम. आपण रिटेल भरडलं कशाला जायचं, आपण आपल्या हिशोबाने काम करायचं, त्याला दोघांना काय करायचं ते करून दे. आपण जर डायरेक्ट स्टॉक इन्व्हेस्टिंग करतोय निफ्टीच्या सपोर्ट लेवल्सला आणि प्लस दर महिन्याला आणि फॉर that matter दर दिवसाला काही ना काही पैसा चांगल्या स्टॉक्समध्ये लावत राहायचा. उलट आपल्याकडे चांगली अपॉर्च्युनिटी आहे. आपल्याला जरुरी नाही की इन्व्हेस्टेड राहावं नाही राहावं, कुठल्या शेअरमध्ये किती पर्सेंटेज ठेवावं, हे कोणी आपल्यावर रूल्स लादले नाहीयेत. सो त्यामुळे चांगले स्टॉक्स अजूनही आहेत. स्कॅनिंग करा नीट, टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरचे डेली चार्ट वरचे स्टॉक्स वरती फोकस करा आणि बघा त्याच्यामध्ये काय होतंय. प्रश्न पण उत्तम होता. ओके, मे बी फुल व्हिडिओ पण बनवू शकतो कॉन्स्पिरसी थिअरीवरती. योगी राज सर, जेवढा लॉस नाही त्याचा निम्मा पैसा क्लासवर घालवले आहेत. ऑलराईट, ओके. सो एज्युकेशन मी एक व्हिडिओ ऍक्च्युली केलेला होता की वाटतं क्लासेस आणि काहीतरी देण्यापेक्षा स्वतःहून गोष्टी कसं काहीतरी व्हिडिओ केलेला होता वाटतं. पण बघा कसं आहे की शेअर मार्केटमध्ये ना मी जेव्हा मेंटी प्रोग्राम करायचो, alright, maybe in future मी लगेच सुरू करेन, ओके, म्हणून मी माझ्या बाजू दृष्टिकोनाने सांगतोय. जर मला एक शेअर मार्केटचं नॉलेज जर मला शिकवायचं असेल तर मी प्रॉफिटेबल आहे का, मी तुम्हाला ते गोष्ट दाखवू शकतो का की मी प्रॉफिटेबल आहे, व्हेरीफाईड पेज, जसं माझी व्हेरीफाईड पेज सगळे लिंक डिस्क्रिप्शन मध्ये सगळे चेकआउट तिकडे करू शकता तुम्ही. तुम्ही अशा व्यक्तीकडे जाऊन शिकता जो प्रॉफिटेबल, तुम्ही त्याचा रेकॉर्डच बघितला नाहीये, मग प्रॉब्लेम तुमच्यामध्ये.
ओके, सो डॉक्टरकडे जर मेडिकल स्टुडंट कोणाकडे शिकतात? एक्झिस्टिंग डॉक्टरकडनं शिकतात, राईट? सो ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग पण एका प्रॉफिटेबल व्यक्तीकडनं शिकावं, शिकायचं जरी असेल तरी. ऑलराईट, पण बाकी लक्षात ठेवा, हे नॉलेजची इन्व्हेस्टमेंट जी तुम्ही केलेली आहे हे इन अ वेस तुमचा जो लर्निंग कर्व आहे तो छोटा केलेला आहे. कारण मला जी गोष्ट शिकायला वीस वर्ष लागलेली, मी तुम्हाला एका मिनिटात ती गोष्ट शिकू शकतो, पण ते एका मिनिटात शिकवण्यासाठी मी डेफिनेटली माझी ती फी घेणारच आहे. ओके, फक्त ती नॉलेज घेतल्यावरती अंमलबजावणीचं काम तुमच्यावरती आहे. ते अंमलबजावणीला दोन तीन वर्ष लागतात, इन्स्टंट सक्सेस नाही आहे, नाही आहे ना इन्स्टंट सक्सेस. भले तुम्ही मला एक्झॅक्ट नॉलेज जरी मी तुम्हाला सांगितलं ना, पण शेवटी हा खेळ ट्रेडिंग सायकॉलॉजीचा आहे. मार्केट चांगले शेअर्स घेतले तुम्ही, मार्केट कोसळणार, तुमचाही शेअर कोसळणार, तुम्ही काय अरे यार काय शिकलो मी, सगळे इंडिकेटर्स फेल, सगळे स्ट्रॅटेजीज फेल. पण शेवटी मार्केटमध्ये खेळ आहे पैशाच्या नियोजनचा. ऑलराईट, हे लक्षात ठेवा. Sir, how can you manage a monthly, quarterly, yearly budget? What is the expense ratios and saving? How can how can how you can manage your monthly, quarterly budgets? Okay, हा पर्सनल फायनान्स वरचा क्वेश्चन आहे. ऑलराईट, ग्रेट. खूप डिफिकल्ट आहे राव, मीच माझं बजेट नीट मॅनेज करत नाही. माझ्या माझा लिटरली माझा अकाउंटमध्ये पैसाच नसतो. कधी बायकोकडनं उधारी घेतो, आईकडनं उधारी घेतो, मग पेमेंट आले की कुठल्या तरी सोर्समधनं तर मग त्यांची उधारी करतो. ऑलराईट, पण एक गोष्ट म्हणजे सरकारी ज्या गोष्टी आहेत ते पहिल्या देतो. जीएसटी आहे ते पहिला देतो, एकदम hundred percent compliant. Income taxes जे आहेत ते फटाफट देऊन टाकतो, एकदम कंप्लायंट. ऑलराईट, पण बाकीच्या ज्या पर्सनल गोष्टी आहेत ना, माझं माझं सिम्पल आहे. जो माझा महिन्याचा घर खर्च आणि जो आहे ऑलराईट तो माझ्या बायकोला देतो, सिमिलरली आईला देतो, ते त्यांचं मॅनेज करतात. मग माझा काय खर्चच नाही आहे आणि मला काय आणायचे कपडे बिपडे ते लोकच आणतात. सो <laughs> त्यामुळे माझी जी आहे मॅनेजमेंट एकदम सिम्पल आहे. पण एक दुसरी गोष्ट आहे मी जी करत आहे ती म्हणजे आहे एफ यू मनी. ओके, तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल, माझा एक चॅनलवरती व्हिडिओ आहे एफ यू मनीचा, ज्यामध्ये फिक्स डिपॉझिट्स आपण आपल्या अकाउंट्समध्ये स्लोली स्टेडीली क्रिएट करायचे, जेणेकरून सुरुवातीचा मे बी नेटफ्लिक्सचा बिल ऑटोमॅटिकली त्या फिक्स डिपॉझिटच्या मंथली इन इंटरेस्टमधनं निघून जाईल. ओके, लाईट बिल त्यामधनं निघून जाईल. सो त्याच्यामुळे एक फायनान्शियल फ्रीडमचं जे एक, एक गोल असतो ना, तो मग मीट होत जातो आणि मग बाय डिफॉल्ट एक्सपेन्सेस मीट होत जातात. सो एफ यू मनीच्या हिशोबाने जर तुम्ही काम केलं की काही ना काही दर महिन्याला एक फिक्स डिपॉझिट करावं, दहा हजारचं fix deposit, whatever X Y Z amount fix deposit करावं, त्याच्यावरती मंथली पे आउट्स बँकेमध्ये लावायचे, मंथली इंटरेस्ट आपल्याला यावा, त्या मंथली इंटरेस्टमधनं आपल्याला रेग्युलर घर खर्च करावा. सो जेणेकरून आपलं बजेटमध्ये अजून एक व्यक्ती हेल्प करतोय ते छोट्या छोट्या गोष्टी मॅनेज करायला, तर डिफाईन करावं. महिन्याच्या सुरुवातीला पाचशे रुपये येतात ना, तर काय मोबाईलचं बिल जे रिचार्ज आहे त्यासाठी मी देईन, तिकडनं सुरुवात करा आणि मग मोठे मोठे एक्सपेन्सेस होते, जसं अमाऊंट वाढेल तुमची एफडीची तसं करायला सुरू करू शकता. ऑलराईट, I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. प्रत्येकाचे प्रश्न तर मी घेतलेले आहेत, तुमचेही असे काही प्रश्न असतील कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका.
थोडा उशीर लागू शकतो, पण प्रत्येकाच्या प्रश्नाचा एकतर टाईप करून किंवा व्हिडिओच्या माध्यमातून ज्याला सगळ्यांना मदत होईल असे प्रश्न मी आणत राहीनच. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जाता जाता परत एकदा ज्याला पण म्युच्युअल फंड्स आणि इतर महत्वाची इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन करून घ्या आणि anyways free webinar series batch तर पहिले जॉईन करून घ्या राव, शिकून घ्या शेअर मार्केट फ्रीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.